आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राज्य राखीव पोलीस लाचखोर उपअधीक्षक एसीबीच्या जाळ्यात. धुळे शहरातील राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 6 अंतर्गत महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दलात नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत असलेले व त्यांच्यासोबत इतर 5 महिला नर्सिंग ऑफिसर हे दिनांक 14 व 15 एप्रिल रोजी कर्तव्यावर गैरहजर राहिले असल्याने सहाय्यक समादेशक तथा पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत पारसकर यांनी त्यांच्याकडून गैरहजेरीबाबत खुलासा घेतला होता. त्यानंतर चंद्रकांत पारसकर यांनी तक्रारदार यांना बोलावून त्यांना गैरहजर राहिलेल्या कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी 1000 रुपये असे एकूण 5000 रुपये जमा करून मला आणून द्या, नाहीतर सर्वांची बिनपगारी करेल असे तक्रारदार यांना सांगितले होते. तक्रारदार यांना कर्मचाऱ्यांकडून पैसे जमा करून सदरची लाचेची रक्कम 5000 रुपये अधिकारी पारसकर यांना देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात येऊन तक्रार दिली होती. सदर तक्रारीची पडताळणी करून पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत बाबूराव पारसकर यांनी तक्रारदार यांच्याकडे प्रति गैरहजर कर्मचाऱ्यांकडून 1000 रुपये याप्रमाणे पाचही जणांचे एकूण 5000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम सोमवार दिनांक 22 रोजी त्यांचे SRP colony Nakane road Dhule येथील राहते घरी स्वीकारतेवेळी त्यांना संशय आल्याने त्यांनी लाचेची रक्कम खाली टाकून दिली असता त्यांना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस अधिकारी चंद्रकांत पारसकर, सहाय्यक समादेशक, राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांच्या विरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988चे कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.